अहो भाऊ, पुण्यामध्ये कुठं घर विकायला आलेले आहे? अहो सोळा लाखामध्ये आणि तेवीस लाखामध्ये काय फरक आहे? सेमी फर्निश्ड फ्लॅट देतात तुम्ही. अरे काय आहे याच्यामध्ये सांगा शाहिद भाऊ.
अहो, पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे.
अहो पुण्यामध्ये हे सेमी फर्निश्ड आहे का?
अहो, पुणे रेल्वे स्टेशन पासून फक्त सात किलोमीटरवर आहे.
अहो साहेब, हे घर कुठं आहे आता तरी सांगा, लोकेशन, मेन लोकेशन सांगा.
अहो, फक्त तेवीस लाखामध्ये टू बी एच के, तेही पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये हे तुम्हाला टू बी एच के चं घर भेटणार आहे.
अहो साहेब, किती वेळा बोलायचं, किती बघायचं व्हिडिओ? अहो लोकेशन सांगा, मेन मुद्दा लोकेशन आहे. मला माहिती सात किलोमीटर, पण पुण्यामध्ये कुठं आहे ते तर सांगा ना राव.
अहो, पुणे रेल्वे स्टेशन पासून फक्त सातच किलोमीटर आहे आणि पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमधील कोंढवा या परिसरामध्ये आहे.
अहो काय बोलतात साहेब, कोंढव्यामध्ये आणि ते पण तेवीस लाखामध्ये आणि टू बी एच के. कसं काय तुम्ही संपूर्ण डिटेल बोलणार ह्याच्यामध्ये काय आहे आणि काय नाही आहे? सेमी फर्निचर बोलून टाकलं तर त्याची माहिती तरी द्या साहेब.
अहो कासिमभाई, सर्व काही आहे. पुणे रेल्वे स्टेशन पासून सात किलोमीटर आहे. पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे. कोंढवा या सुंदर अशा परिसरामध्ये आहे आणि फक्त तेवीस लाखामध्ये टू बी एच के चा तुम्हाला फ्लॅट भेटणार आहे.
अहो साहेब, आता तरी सांगा ना संपूर्ण, त्याच्यासाठी काय करायला लागणार हो?
व्हिडिओ संपूर्ण बघायला लागणार आहे, त्यासाठी संपूर्ण माहिती घ्या. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि मगच कॉल करा.
बिलकुल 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 मंडळी, काय होतं माहिती का, लोक टायटल बघूनच फोन करतात. आता टायटल अशा टाकतात आम्ही की पुण्यामध्ये टू बी एच के आहे, तेवीस लाखामध्ये आहे, वन बी एच के आहे, पंधरा लाखामध्ये आहे.
वन बी एच के आहे पंधरा लाखामध्ये.
पण मंडळी, हे पुण्यामध्ये कुठं असणार आहे, सेमी फर्निश म्हणजे नेमकं काय काय भेटणार आहे, त्यासाठी आपल्याला व्हिडिओ विस्तारितपणे पाहायला लागणार आहे, सोडायचं नाही. तेवीस लाखामध्ये घर, हा काय काय भेटतं सगळ्यांची माहिती.
काय काय भेटत आहे ते सर्वांची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. व्हिजिट साठी आल्यानंतर फक्त बुकिंगच करण्यासाठी यायचं.
बिलकुल चला, बिलकुल थोडस मोठं असणार आहे, पण एक एक तंत तंतूची माहिती तुमच्यासाठी शाहिद भाऊ बुकलेट घेऊनच बसलेले, सगळं दाखवणार. आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी, मी कासिम शेख आज तुमच्यासाठी या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल वरती two B H K semi furnish मस्त पैकी झकास फ्लॅट आणलेला आहे.
महाराष्ट्र, जय जय पुणे.
आणि किती स्क्वेअर फीट असणार आहे नेमकं बाबा, त्या फ्लॅट मध्ये आपल्याला काय काय बघायला भेटणार आहे. बघा, बरेचसे लोक पाठीमागच्या पण व्हिडिओला खूप कॉल केले आणि मला विचारायला मला सांगायला लावलं, पण मला बोलता येत नाही, कारण की शाहिद भाऊच्या समोर काय आहे तुमच्या हातामध्ये ते दाखवा राव पहिला.
हे आपल्या पूर्ण अम्युनिटीज अशी बिल्डिंग ही तुम्हाला ज्या व्हिडिओची आपण माहिती देत आहोत त्या कोंढव्यामध्ये तुम्हाला ही नऊ फ्लोअरच्या बिल्डिंगमध्ये तुम्हाला तुमचा वन बी एच के आणि टू बी एच के या सर्व अम्युनिटीज सह भेटणार आहे.
हा बिलकुल. आणि शाहिद भाऊ, बिगर तुम्ही ह्याचं कॅटलॉग बघून तुम्ही बोलू शकतात का फोनवर लोकांना? तुम्ही लोकांना काय बोलणार? व्हिडिओ बघा, तिकडं संपूर्ण आम्ही बघा.
व्हिडिओ संपूर्ण बघा, माहिती घ्या, साईट व्हिजिट करा, संपूर्ण डॉक्युमेंट बघा, पोझिशन कसं भेटणार आहे, किती तुम्हाला पैसे भरायचे आहेत, पोझिशन कधी भेटणार आहे, अम्युनिटीज काय काय आहे, त्या सर्वांची माहिती तुम्हाला घेणं गरजेचं आहे.
हा हा बिलकुल, हा बिलकुल बिलकुल. आता हे हे जे आपल्याकडे कॅटलॉग आहे त्याच्यामध्ये संपूर्ण डिटेल आहे, पण असं फोनवर बोलता येत नाही.
संपूर्ण दिलेलं आहे. बोल,
काहीतरी चुकलं, काही मिसगाईड झालं तर मग समोरचा माणूस आपल्याला काही बोलणार की यार तुम्ही काय बोलतात आणि काय तिकडं सांगितलेले. त्यामुळं बाबांनो मी एकच बोलणार, ताई दादा माफ करा, थोडीशी जीभ आहे, थोडीशी फिसलून जाती, पण तुमचा हा भाऊ एक विनंती करतो तुम्हाला की व्हिडिओ पहा. मी शाहिद भाऊला सांगणारच की एक एक एम्युनिटीज सांगा तुम्ही या सेमी फर्निश फ्लॅटमध्ये काय काय भेटणार. आणि मंडळी अजून एक सांगतो मी तुम्हाला, बघा आपला हा जो चॅनल आहे एक जाहिरातीचा माध्यम सादर करत असतो, पण ही जी प्रॉपर्टी आलेली आहे बघा, आपण ऑफिसमध्ये बसलेले आहे, ह्याचं दोन टक्के तुम्हाला कमिशन जे काय असणार सर्व्हिस चार्ज ते तुम्हाला द्यायला लागणार. हा, बरेचसे असे व्हिडिओ पण येतात मालक लोकांचे डायरेक्टली, आणि त्या लोकांपर्यंत कोण पोहोचवणार व्हिडिओ? तुम्हीच बघून बघून पोहोचवणार आहे, बरोबर ना? तुम्ही बघितलं तर व्हिडिओ पुढे चालतो, तर बघत जावा. आणि ज्यांना पण घर, जागा, फ्लॅट आणि शेती विकायची असेल, प्लॉट पण अगदी विकायचं असेल, बिलकुल महाराष्ट्रामध्ये असू द्या, आम्हाला संपर्क करा.
पुण्यामध्ये असेल, पुण्याच्या बाहेर असेल तर त्यांनी संपर्क करावा,
नंबर बघा वरती चिटकवलेले, डायरेक्टली कॉल करा, आम्हाला मेसेज करा. व्हिडिओ जाहिरातीसाठी जे काय पैसे असणार, छोटे पैसे असतात, पण मालकचा नंबर डायरेक्टली लो जे बघणारे जे सबस्क्रायबर त्यांचे त्यांना भेटणार आहे.
त्यांना भेटणार आहे, डील लवकर होणार आहे आणि त्याच्यामध्ये कुठलंही कमिशन किंवा मधल्या माणसाचं कुठलंही तुम्हाला चार्जेस नसणार आहेत. त्यामुळं ही जी व्हिडिओ मार्केटिंग असणार आहे ज्यामध्ये ओनर लोकांचे नंबर तुम्हाला भेटतात, त्यामध्ये कुठलंही कमिशन द्यायची गरज नाहीये. पण तुम्ही हे जे व्हिडिओ बघून आमचे कोंढव्याचे one B H K, two B H K flat जर बुकिंग केले तर त्या बुकिंग मागे तुम्हाला दोन टक्क्याचं कमिशन जे आहे ते आम्हाला द्यावं लागणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा आणि मगच ती साईट व्हिजिट करा.
बिलकुल बिलकुल. अहो शाहिद भाऊ, एक कॉल आलं होता मला, एक नाही भरपूर लोकांचे कॉल आले, ज्यांना दहा गुंठे कॅश मध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं तर त्यांच्यासाठी काय आहे का आपल्याकडं?
अहो, आपण तर मागचे व्हिडिओ बनवलेलेच आहे की एक लाख रुपये गुंठेच्या गुंठेच्या हिशोबाने तुम्ही शेती खरेदी करू शकता.
हा
दहा गुंठे, वीस गुंठे, तीस गुंठे, एक एकर या इथपर्यंत तुम्ही एक लाख रुपये गुंठ्याने किंवा एकरीचा जो भाव असणार आहे पस्तीस लाख, तीस लाख रुपये एकर, तशी तुम्ही ती शेती खरेदी करू शकता पुण्यापासून साठ ते सत्तर किलोमीटर अंतरावर.
बिलकुल. आणि तिथं जायला गाडी आहे का आपली?
आपली पण गाडी आहे आणि पण त्याचे थोडे चार्जेस असणार आहे. तुम्हाला जर आमची ऑफिसची गाडी सर्व्हिस हवी असेल तर तुम्हाला तीन हजार रुपये हे एक जमा करावं लागणार आहे एक टोकन अमाऊंट म्हणून.
द्यायला जमा करायला लागणार. हा,
जर तुमचा व्यवहार झाल्यानंतर तुमचं तुम्ही दहा गुंठे किंवा एखादी शेती जर खरेदी केली तर त्या खरेदी खत झाल्यानंतर तुम्हाला हे तीन हजार रुपये तुम्हाला रिटर्न भेटणार आहे.
रिटर्न भेटणार आहे. पण नुसतं बघून गेलं तर ते पैसे रिटर्न देणार का?
नाही,
बरोबर ना? बघा मंडळी, सगळं विस्तारितपणे आपण सांगतो. आणि बघा, आपल्याला जमीन जी आहे, कोण बोलत असेल ना पुण्यामध्ये देतो, इथं देतो, तिथं देतो, तर भेटू शकत नाही स्वस्त. थोडस आपल्याला कदाचित थोडस लांब जायची गोष्ट आहे, थोडं गरज आहे, गोष्ट म्हणजे गरजच.
गरज आहे.
ओके शाहिद भाऊ, आपण सुरुवात करू आपण त्या फ्लॅटचं बोलायला. पण मला असं वाटतं की जे सोळा लाखामध्ये टू बीएचकेचं व्हेरियंट आणलं होतं तर त्याच्याबद्दल सांगा, कारण की कन्फ्युजन होऊ राहिलेले.
बरोबर आहे. पहिले तर आपण कन्फ्युजन दूर करू.
हा
तुम्ही आता हे जे बघितलं सुरुवातीला आणि जे आम्ही तुम्हाला टायटलमध्ये फक्त तेवीस लाखामध्ये तुम्हाला टू बी एच के जो देत आहोत तो ह्या बिल्डिंगमध्ये देणार आहे.
बिलकुल.
हे तुम्ही नीट बघा की बाबा ही बिल्डिंग जी आहे नऊ फ्लोअरची बिल्डिंग आहे आणि ह्यामध्ये तुम्हाला साडेआठशे स्क्वेअर फूटचा टू बी एच के आणि साडेपाचशे स्क्वेअर फूटचा वन बी एच के भेटणार आहे पंधरा लाखामध्ये.
नऊ फ्लोअरची बिल्डिंग.
टू बी एच के भेटणार तेवीस लाखामध्ये.
हा,
आणि जो सोळा लाखाचा टू बी एच के आहे तो ह्याच्याच बाजूला आहे तीनशे चारशे मीटर अंतरावर.
ओके.
त्या आपण ते जे आहे प्रोजेक्ट ते छोटं प्रोजेक्ट आहे, ते म्हणजे चार ते पाच गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये ती पाच ते सहा फ्लोअरची बिल्डिंग होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला सोळा लाखामध्ये सात सातशे शहाऐंशी स्क्वेअर फूटचा टू बी एच के भेटणार आहे,
सोळा लाखामध्ये सातशे शहाऐंशी स्क्वेअर फीटचा two B H K.
स्क्वेअर फूटचा two B H K आणि बारा लाखामध्ये पाचशे पन्नास स्क्वेअर फूटचा वन बी एच के भेटणार आहे. पण अमेनिटीज आणि फर्निश फ्लॅट नसणार आहे जो सोळा लाखामध्ये आणि बारा लाख.
बिलकुल बिलकुल.
पण जो तेवीस लाखामध्ये आणि पंधरा लाखामध्ये आहे तो तुम्हाला सेमी फर्निश्ड तीस पेक्षा जास्त अमेनिटीज बरोबर तुम्हाला भेटणार फ्लॅट आहे,
म्हणजे जे तेवीस लाखामध्ये घेतलं तर त्याच्यामध्ये एम्युनिटीज भेटणार आहे.
अमेनिटीज भेटणार आहे. आणि जे सोळा लाखाचं आहे त्यामध्ये अमेनिटीज आणि फर्निश फ्लॅट नाहीये.
बरोबर बरोबर. नाहीये.
तर ह्याचे जे टर्म्स अँड कंडिशन्स जे आहेत ते असे आहेत की जेव्हा तुम्ही साईट व्हिजिटला येणार आहे तर हे अंडर कन्स्ट्रक्शन साईट आहे, ज्यामध्ये आपण बुकिंग सुरू केलेलं आहे. जे वन बी एच केचं, टू बी एच केचं, दुकानांचं हे जे बुकिंग आपण सुरू केलेलं आहे आणि लोनची तुम्हाला गरज नाहीये, कारण की दोन वर्षापर्यंत जोपर्यंत तुम्हाला पोझिशन भेटत नाहीये फ्लॅटचं तोपर्यंत तुम्हाला लोन करण्याची गरज नाहीये. तुम्ही महिन्याला किंवा दोन दोन तीन तीन महिन्याला तुम्ही जी अमाऊंट तुमची राहणार आहे शिल्लक, म्हणजे डाऊन पेमेंट तुम्हाला बुकिंगलाच डाऊन पेमेंट वन बी एच केला पाच लाख रुपये आणि टू बी एच केला सात लाख रुपये हे तुम्हाला चेकनी पेमेंट करायचं आहे. त्यानंतर तुमचा फ्लॅट तो बुकिंग होणार आहे. त्यानंतर तुम्हाला टप्प्याटप्प्याने जेवढी अमाऊंट ठरणार आहे फ्लॅटची आणि जे अम्युनिटीज ठरणार त्या सर्व तुम्हाला भेटणार आहेत. आणि टप्प्याटप्प्याने तुम्हाला दोन वर्षापर्यंत एकही रुपया व्याज न लागता तुम्ही ते पैसे उरलेले भरू शकता. आणि त्यानंतर जे पैसे राहतील ते तुम्हाला पोझिशनच्या टायमाला तुम्हाला क्लिअर करायचे आहे आणि फ्लॅटचं पोझिशन घ्यायचं आहे.
बिलकुल. मंडळी, सोळा लाखाचा पण कन्फ्युजन दूर झालं आणि या तेवीस लाखाचा पण आपण जे कन्फ्युजन दूर केलं. आता आम्ही हे विचार करतो की तुम्ही कॉल केलं तर तुम्ही सोळा आणि तेवीस लाखामधलं जे डिस्टन्स आहे ते तुम्ही मेजर केलं पाहिजे, नाहीतर हे नाही बोलायला पाहिजे की सोळा लाख मध्ये पण सेमी फर्निश देतात का काय.
नाही,
म्हणजे काय असतं माहितीये का, एक एक लिमिटेशन असतो.
आणि व्हिडिओमध्येच नाही, जेव्हा तुम्ही साईट व्हिजिटसाठी येता त्या टायमाला सुद्धा सर्व तुम्हाला माहिती ही क्लिअर क्लिअर दिली जाते.
हा बिलकुल
जे आता आम्ही देतो त्यात काही जर राहिलं तर तुम्हाला साईटवर संपूर्ण माहिती, डॉक्युमेंट सर्व बघायला भेटतात.
बिलकुल
लोकांचे बुकिंग झालेले हे पावते पण बघायला भेटतात आणि तुम्ही तुमचीही बुकिंग पावती घेऊ शकता
बिलकुल. मंडळी, विचार करू नका, संधी हातातली आलेली घालू नका, मी एवढंच बोलणार आहे. कारण की आज कोंढव्यामध्ये आपल्याला सोळा लाखामध्ये टू बी एच के, तेवीस लाखामध्ये टू बी एच के हे मोठे चांगले फ्लॅट भेटू राहिलेले. संपूर्ण एम्युनिटीज वगैरे, सेमी फर्निश्ड वगैरे सगळं काही या व्हिडिओमध्ये सांगितलेले, बरोबर ना? तर शाहिद भाऊ, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मंडळी, हा साईटवर डायरेक्टली
साईटवर, कारण की बुकिंगसाठी भरपूर लोक येत आहेत, तर त्यांच्यासाठी काल एक बुकिंग झालेलं आहे आणि आज सुद्धा शंभर टक्के होईल, कारण की लोक ही येतच आहेत आणि बुकिंग होतच राहणार.
बिलकुल येतच आहे आणि कंटिन्यू बुकिंग.
तुम्ही उशीर करू नका की उशीर झाल्यानंतर कदाचित फ्लॅट शिल्लक राहणार नाहीये.
बिलकुल बिलकुल
First floor, second floor booking झालेला आहे, आता third floor, five, six, seven, eight, nine हे नाईन फ्लोअर पर्यंत बुकिंग सुरू आहे.
बिलकुल बिलकुल. तर मंडळी, मी कासिम शेख आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईबचा बटन नाही दाबला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑल करा, कारण की एकमेव नो ब्रोकर नो एजंटचा चॅनल म्हणजे हाच आहे. पण पुन्हा एकदा सांगतो, कन्फ्युजन नाही करायचं, कारण की हे जे तुम्ही फ्लॅट घेणार ना तेवीस लाख, सोळा लाख, पंधरा लाख, ह्याला कमिशन म्हणजे काहीतरी आमचा सर्व्हिस चार्ज जे आहे दोन टक्केचा ते द्यायला लागणार आहे.
दोन टक्के असणार आहे
नाहीतर डोक्यामध्ये आलं की हे लोक काहीच घेत नाही, तसं नाही राव. जे असणार आमचे कष्टाचे, कारण की संपूर्ण टीम काम करू राहिलेली. उगीच माझा व्हिडिओ बघून तुम्ही बोलणार की काय काय नाही, पण इथं दहा वेळा सांगण्यात आलेलं आहे, बरोबर ना शाहिद भाऊ?
आणि तिथेही तुम्हाला साईटवर सांगण्यात येईल की जे आमचे असणार आहे ते दोन टक्के तुम्हाला कमिशन द्यावं लागणार आहे.
बिलकुल, हा बिलकुल. तर भेटू आपण आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. मी कासिम शेख, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र, जय जय पुणे.